तू गर्ल आहे का बॉय आहे?
ए ए,
ए
अय पाय अय.
तू गर्ल आहे का बॉय आहे?
ए तू पोरगा आहे का पोरगी आहे रे?
ए ए पिल्लू,
अरे मी पॅन्टच खाली जाईना.
तू बॉय आहे ना?
पोल गय तू,
हा
नाव सांग ना तुझं नीट.
पोल गय तू.
तुला चॉकलेट घेऊन येतो, नाव सांगितलं असतं तुझं पूर्ण नाव सांग, तुला चॉकलेट घेऊन जातो.
ए चॉकलेट नाही, त्याला अलर्जी.
अरे हा
ए बरं देतो देतो.
हाय की पैसे येतात.
ए, पैसे आमच्याकडे आहे पण तू सांग आधी नाव सांग तुझं सगळं.
अरे हा, तू नाव सांग आधी.
यक्षित विशाल बयाते.
बला ते.
बोराटे का बराटे?
कुठल्या शाळेत आहे तू? शाळेत कुठल्या आहे?
वटन छोटा
कुठल्या?
शाळेतच जात नाही काय?
वटन जाते तू.
काय सांगतेत काय माहिती.
प्ले ग्रुप.
झालं का?
ए चला की मग आता जायचं.
अरे लय ला- लागलंय रे, सकाळी झोपेतून उठता खाट लागलाय आणि ते सुजलं माहिती.
निघू, चला चला निघू बस. घेतले ना.
सलूनवाले यायला लागले रे प्राधिकरणात.
कोण यायला लागले?
प्राधिकरणात.
अरे अरे भाऊ, तू केस का बारीक केल्यात?
जे डायरेक्ट ज्योतिबा सलूनवाले यायला लागले रे, युनिसेक्स.
हा केस का बारीक केल्यात तू? अरे तुला ओळखलाच नाही भाऊ मी.
कोण आहे?
अरे तुझे सलून आम्ही एवढं बनवलेलं आहे स्वतः, हँडमेड. खाऊन बघा टेस्ट.
हँडमेड आम्ही मी बनवले सगळं.
आम्ही मग तेच ना, मी हे टाकलं होतं ना त्याच्यावर मोजरेला.
आम्ही ना हा.
खा झाला.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आत्ता स्टार्ट करतोय. आज नऊ वाजत आले, जवळपास पावणे नऊ झालेले आहेत. आत्ता चाललोय मी ऑफिसला, व्हिजिट मारतो. पहिले व्हिजिट मारून then मग काहीतरी करू. ब्लॉगमध्ये कळत नसतो मला, ब्लॉग शेवटपर्यंत बघा. काहीतरी करू आपण इंटरेस्टिंग. रोज रोज तेच तेच बघून वैताग आला असेल. आणि दो तीन दिवस मी सुट्टीवर होतो आणि आज चाललेलो आहे, म्हणजे चौथा दिवस आहे आज मी ऑफिसला चाललेलो आहे. तर आज काय जावं वाटत नव्हतं, पण तरी जावं लागेल. तर ब्लॉग बघा शेवटपर्यंत अँड करतो स्टार्ट.
क्वालिटी का माझे केस तर भाऊ कसले झाल्यात, माणूस वाटाणाच मी आजकाल. काय नको करायला आता. कुठं चालले तुम्ही
आता सरळ जायचं आपल्याला घरी.
टेन्शन आहे रे कामाचं.
काम बिम गेलं उडत.
आता? डायरेक्ट घरी?
आज काम करायची इच्छाच नाही राव.
अरे रामे जीव घे ना आपला.
नाही घेत.
अयो पाय लाग लागलेलं पायाला दुखते माहिती आहे, बसल्या
आज कामच नाही करायचं भाऊ, जरा पण इच्छा नाही.
ए इकडे लक्षित,
तुला दाखव किती लागले.
लक्षित इकडे
काय म्हणतो पाण्यात
लक्षित. पोरग इथे.
पहिला दादा आता
इकडे इकडे. तू गर्ल आहे का बॉय आहे?
ए
ऐ
ए पाय ए. अरे
तू गर्ल आहे का बॉय आहे?
ए, तू पोरगा आहे का पोरगी आहे रे?
ए ए पिल्लू,
अरे मी पॅन्टच खाली जाईना.
तू बॉय आहे ना?
बोल गए तू,
हा
नाव सांग ना तुझं नीट.
बोल गए तू.
तुला चॉकलेट घेऊन येतो, नाव सांगितलं असतं तुझं पूर्ण नाव सांग, तुला चॉकलेट घेऊन जातो.
ए, चॉकलेट नाही, त्याला अलर्जी.
अरे
ए बरं, देतो देतो.
हाय की पैसे येतात.
या, पैसे आमच्याकडे आहे पण तू सांग आधी.
अरे हा, तू नाव सांग आधी.
नाव सांग तुझं सगळं.
यक्षित विशाल बराते.
बला ते.
बोराटे का बराटे?
कुठल्या शाळेत आहे तू? शाळेत कुठल्या आहे?
वटन छोटा
कुठल्या?
शाळेतच जात नाही काय?
मोठं जाते तू.
काय सांगतेत काय माहिती. झालं का?
ए, चला की मग आता
अरे लय ला- लागलंय रे, सकाळी
निघू, चला
जायचं ना.
झोपेतून उठता खाट लागलाय आणि ते सुजलं माहिती.
चला निघू बस. तर आपलं काम वगैरे थोडंफार उरकलं होतं आणि येऊन बसलो गार्डनमध्ये. लय वैताग आला होता, वैताग आला होता म्हणून आपलं इथं चस्काच्या साईडचं गार्डन आहे, त्या गार्डनमध्ये येऊन बसलो जरा. इथं जरा वेळ बसल्यावर भारी वाटतं, त्यासाठी येऊन बसलो होतो. आणि मला पण बोलायचं होतं थोडं ब्लॉगमध्ये की मला बरंच लोकं म्हणतात काय फालतूपणा करतो, व्हिडिओ काढतो, बाकीचं सगळं म्हणजे लय काय काय बोलतात, पण मला त्यांचं काही घेणं देणं नाही. मी माझं काम चालूच ठेवतो. म- माझ्या सपोर्टिंगला पण भरपूर लोक आहेत जे की मला सपोर्ट करतात, आणि जी हेट करतात त्यांचं तर आपण काय करू नाही शकत. तर आपण आपली ब्लॉगिंग आहे अशीच चालू ठेवणार आहे. कोणी काही बोललं तरी आपल्याला फरक पडत नाही. तर बसलो होतो इथे येऊन मस्तपैकी जरा वेळ बसतो आणि कालचा ब्लॉग एडिट करायचा राहिला आहे तेवढा एडिट करून घेतो. अँड पुढं ब्लॉग बघा. आता इथनं जाऊ मग घरी गेल्यावर बघू काहीतरी कंटेंट पण आहे. आता जवळपास पाच वाजलेले आहेत, सहा वाजता जाणार आहे आपण घरी. तर ब्लॉग बघा पुढं पुढं कंटिन्यू. अरे गाणं चालू आहे, गाणं गाणं चालू असतं. तर झालंय आपलं काम वगैरे आणि मागून लाईट पडते थोडी, व्हिडिओ येत नसेल. तर आता निघालोय घरी. घरी नाही चाललो म्हणजे सार्थक ते आलेले आहे तिथं. आठ वाजले जवळपास, जवळपास आठ वाजलेले आहेत आणि सार्थक येतोय आपल्या निगडीमध्ये, त्या इकडे चाललेलो आहे. तर ब्लॉग बघा पुढं पुढं कंटिन्यू अँड जातो लगेच त्यांच्याकडे. सार्थक
ए, ए, करा बरं का माझं. ओंकार सोसायटीच्या चौकात.
गाणं चालू असल्यावर कसं काय भाऊ ब्लॉग टाकताच येत नाही रे मला. गाणं चालू असल्यावर आपल्याला ख- खायला बनव काय असलं काय असलं काय
आतमध्ये जायचं आणि बनवून खायचं.
चॉकलेट आहे रे, काही ना कॉफी.
हॅझलनट कॉफी.
भरायचंय का बघ. तुला काय पाहिजे?
फोडलेल्या फोडलेल्या असतील ना.
पिझ्झावाला आर्यन आहे.
हा.
हम्म.
आर्यन काय काय बनवताय तर तुला?
पिझ्झाचं ते टाक.
सगळं किचनचं सगळं.
सगळं.
ओ नो, पिझ्झा बनवतोय आर्यन आज. त्या दिवशी पाणीपुरीवाला झाला होता, आज पिझ्झावाला झालाय.
काय पेच आपलं आहे ना.
कॅफे ही हमारा है. भजन कीर्तनाला
हा का? ते ठेवू द्या.
पिझ्झा रेडी झाला आपला आणि बर्गर पण आर्यनने बनवलाय स्वतः. घेतले ना.
अरे सलून वाले यायला लागले रे प्राधिकरणात.
कोण यायला लागले?
प्राधिकरणात
अरे काय म्हणतो?
अरे अरे भाऊ, तू केस का बारीक केल्यात?
जे अरे ज्योतिबा सलून वाले यायला लागले रे, युनिसेक्स.
हा, केस का बारीक केल्यात तू? अरे तुला ओळखलाच नाही भाऊ मी.
कोण आहे?
अरे तुझे सलून आम्ही एवढं बनवलेलं आहे स्वतः हँडमेड. खाऊन बघा टेस्ट.
हँडमेड आम्ही मी बनवले सगळं.
आम्ही मग तेच ना, मी हे टाकलं होतं ना त्याच्यावर मोजरेला.
आम्ही ना हा.
खा झाला. वाघ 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 वाघ. माय लव माय.